नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल याची भंडारा न्यायालयात शरणागती. 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अश्लील वर्तन केल्याच्या प्रकरणात 20 दिवसापासून फरार असलेला डॉक्टर देवेश अग्रवाल याने अखेर भंडारा न्यायालयात शरणागती पत्करली. त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. आरोपीला जामिनासाठी जिल्हा व उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती, परंतु सर्व याचिका फेटाळण्यात आल्या. आरोपीस मदत केल्याप्रकरणी त्याचे भाऊ भरत अग्रवाल व जितेश अग्रवाल यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या 7 पथकांनी अनेक जिल्ह्यात शोधमोहीम राबवली. आरोपीला अटक न केल्याबद्दल भंडाऱ्यातही निषेध नोंदवण्यात आला होता. साकोलीच्या श्याम हॉस्पिटलमध्ये 9 जुलै रोजी उपचारासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीवर सोनोग्राफीच्या नावाखाली अश्लील वर्तन करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी विविध गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.